नमस्कार, मी भावेश लक्ष्मण शेळके. मी 21 वर्षांचा आहे. मी सातारामधला पाटण तालुक्यातल्या आंबवण्या एका नॉर्मल खेडेगावात राहणारा मुलगा आहे. मी ॲक्टिंग, फॅशन, मॉडेलिंग आणखीन फोटोशूटची मला फार आवड आहे. सर, या अगोदर मी शॉर्ट फिल्ममध्ये केलेलं आहे, फिल्ममध्ये केलेलं आहे, पण सिरियलमध्ये केलेलं आहे सर. कारण माझं स्वप्न होतं IPS बनायचं आणि ज्यावेळी मला कळालं की मी माझ्या ऑपरेशनमुळं किंवा माझ्या हार्ट प्रॉब्लेममुळे IPS होऊ शकत नाही, मग त्यावेळी मला कम्फर्टेबल वाटणार आहे किंवा मला ज्याच्यात अवगत असलेलं म्हणजे हे एकच क्षेत्र होतं, त्यामुळे मी हेच केलं, मग हेच ठरवलं. ऑब्व्हियसली सर, ऑफर भेटल्यावरती कोणीही काम करेल, चांगली ऑफर असेल तर नक्कीच.
पण कुठल्या क्षेत्रात ऑफर भेटल्यावर तुम्हाला?
ऍक्टिंग, मॉडेलिंगमध्ये. फोटोशूटची जरी भेटली तरी सुद्धा, ऍड भेटल्या तरी करेन. मूवीमध्ये तर करायचंच आहे, त्यात काहीच वाद नाही. आणखीन मॉडेलिंगही करेन. हा, माझं फ्रेंचचं मॉडेलिंग झालेलं आहे. त्याच्यामध्ये मला एक फ्रेंची लुकवरती करायचं होतं, तर ऑलरेडी ते डन झालेलं आहे. आणखीन ते अगदी चांगल्या लेवलला गेलेलं आहे. ते बुक चांगल्या प्रकारे विकलं गेलेलं आहे. बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत, बऱ्याच म्हणजे बऱ्याच गोष्टी. तर सगळ्यांनी तो आवडीने बघावा. प्रत्येक ठिकाणी म्हणजे त्याच्या लिंक वगैरे तुम्हाला दिल्या जातील. तो आल्यानंतर त्याचं शूट या महिन्याच्या एंडिंगला स्टार्ट होईल.
सर, पण हे गाणं आहे ना?
हा, पण या गाण्याचं जे मेन प्रोजेक्ट आहे ते नंतर येणार आहे. त्याचं शूट आम्ही या एंडिंगला स्टार्ट करतो.
पण मूवी आहे का शॉर्ट फिल्म आहे तुमची?
ॲक्च्युली बिग शॉर्ट फिल्म आहे. ॲक्च्युली मी मनातून खूप आनंदी आहे, कारण मला पहिल्यापासून असं असे प्रोजेक्ट करायला आवडतात, वेस्टर्न वगैरे. मी मॉडेलिंगमध्ये असल्यामुळे तर वेस्टर्न म्हटलं की माझ्यासाठी, पण फिल्म इंडस्ट्री माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. आणि ॲक्च्युली जर मला त्याची आवड आहे किंवा तिथे मी कसून काम करतोय, तर मी दुसऱ्याचा विचारच नाही करणार.
जर तुमचं मत विचारलं, तुम्हाला बॉलिवूड आवडेल की मराठी? यामध्ये कशात काम करायला जास्त आवडेल?
ऑब्व्हियसली बॉलिवूड, पण मराठी ही माझी मातृभाषा आहे, तर मराठीत मी कायमच करेन, त्याविषयी काहीच वाद नाही. माझ्या चाहत्यांना मी हेच सांगेन की ज्यांना कोणाला मॉडेलिंग, ऍक्टिंगमध्ये यायचं असेल किंवा ज्यांना त्याच्यात काम करायचं आहे, तर पहिली गोष्ट घाबरायचं नाही किंवा कोणत्याही ठिकाणी ऑडिशन देण्या अगोदर विचार करायचा, प्रोफाईल नीट करायची, आणखीन ऑडिशन द्यायचं आणि फेक लोकांपासून थोडंसं दूर राहायचं. कारण फिल्म इंडस्ट्रीत किंवा मॉडेलिंग इंडस्ट्रीत यायचं म्हटलं तर सगळ्यात बेकार गोष्ट ती म्हणजे फेक लोक. फेक लोक खूप मिळतात आणि त्याच्यामुळं मग एखाद्या दुसऱ्या ठिकाणी पोरांचं म्हणजे त्यांना थोडंसं कुठेतरी गंडवलं जातं. त्यामुळे मग नंतर त्यांना त्याच्यात काम करण्याची इच्छा राहत नाही किंवा एक चांगल्या प्लॅटफॉर्मपासून ती दूर जातात. तर प्लॅटफॉर्म मिळवण्यासाठी चांगल्या लेवलचे जे ऑडिशन असतील तिथे जाऊन त्यांना ऑडिशन देणं.
तुम्ही म्हणताय तसं फेक लोक तुमच्या आयुष्यामध्येही आले असतील?
ऍक्च्युली एकदा माझ्यासोबत असं घडलं होतं, त्याच्यामुळेच मी सांगतोय. पण मी जिद्द नाही सोडली. मी करायचं तर हेच करायचं असं पहिल्यापासून ठरवलं होतं. धन्यवाद.